सुस्वागतम. मी ईश्वरी.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गुरुजी म्हणजे फक्त शिकवणारे नसतात, तर आयुष्य घडवणारे असतात. आज आमचे आवडते शिक्षक आमच्यातून बदली होऊन जात आहेत. त्यांना निरोप देण्यासाठी हा आमचा छोटासा एक कार्यक्रम.
हो, अगदी खरं. चला तर मग सुरुवात करूया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे मुख्याध्यापक डी.के. कुलकर्णी सरांना.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मी सादर आमंत्रित करते काकडे सर व रुपनर सरांना.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेतला विद्यार्थी प्रतिनिधी प्रतीक.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते खुशी व प्रयास.
कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती रुपनर सर यांचा सत्कार करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते मुख्याध्यापक सरांना.
कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती म्हणजेच काकडे सरांचा सत्कार करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते पंडित सरांना.
दोन अर्धे.